yawal येथील तहसील कार्यालयामध्ये प्रांताधिकारी देवयानी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुक्यातील पेसा क्षेत्रातील चार ग्रामपंचायतीतील महिलांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. सदर आरक्षण सोडत ही दिनांक अठ्ठावीस February बुधवार रोजी तीन वाजता संपन्न झाली व या चार गावापैकी दोन गावांमध्ये महिलांसाठी लोकनियुक्त सरपंच पद हे आरक्षित करण्यात आले. yawal तालुक्यात पेसा क्षेत्रात परसाळे बुद्रुक, बोरखेडा खुर्द, मालोद आणि गाडऱ्या या चार ग्रुप ग्रामपंचायत आहेत. या चौघ ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जमातीच्या उमेदवाराकरिता सरपंच पद हे राखीव आहे. तेव्हा या चार सरपंच पदासाठी राखीव असलेल्या जागेपैकी दोन जागेवर महिला आरक्षण हे दिनांक अठ्ठावीस February बुधवार रोजी yawal येथील तहसील कार्यालयामध्ये काढण्यात आले. तहसील कार्यालयात faijpurच्या प्रांताधिकारी देवयानी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर आरक्षण काढण्यात आले. या आरक्षण सोडत कार्यक्रमामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी दिलरुबाब तळवी, गुलशान तळवी सह परसाळे बुद्रुक, बोरखेडा खुर्द, मालोद आणि गाडऱ्या ग्रामपंचायतीमधील नागरिक उपस्थित होते. या सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये प्रांताधिकारी देवयानी यादव यांनी परसाळे बुद्रुक या गावातील लोकनियुक्त सरपंच पद हे महिलासाठी आरक्षित जाहीर केले. त्याचप्रमाणे बोरखेडा खुर्द या ग्रामपंचायतीचे सरपंच पद देखील अनुसूचित जमातीच्या महिलासाठी आरक्षित जाहीर करण्यात आले. तर मालोद आणि गाडऱ्या या दोन्ही ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जमातीच्या कोणत्याही व्यक्तीला उमेदवारी करता येणार आहे. तेव्हा या चारही ग्रामपंचायतपैकी दोन ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठीची आरक्षण सोडत संपन्न झाली.
आज आपल्या पेसा गावातील जे चार ग्रामपंचायती जी आहेत, गाडऱ्या, जामण्या, नंतर पळासखेडे बुद्रुक आणि बोरखेडा, इथलं सरपंचाचं जे महिलांचं जे आरक्षण जे आहे सोडत आहेत आज. आणि आपल्या उपविभागीय अधिकारी जे आहेत, सहाय्यक जिल्हाधिकारी देवयानी मॅडम, हे आज आपल्याला त्या सरपंचाचं जे आहे आज सोडत करणार आहेत. मागचे जे आहेत जिल्हाधिकारी महोदयांनी केलेले होते अठरा ते तेवीसच्या, आता चोवीस ते एकोणतीससाठी आपल्याला पेसा गाव जे आहे पळासखेडा आणि बोरखेडा याच्यासाठी आपल्याला महिला आरक्षण करायचं आहे. मॅडम आज ते सोडत करणार आहे, त्याच्याकरता आपण सगळेजण जमा झालो.
चला, मी थोडक्यात एकदा माहिती सांगते. आपल्याकडे हे जे अनुसूचित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये चार ग्रामपंचायत आहे, बोरखेडा खुर्द, परसाडे बुद्रुक, गाडऱ्या आणि मालोद. तर जे आपला मुंबई ग्रामपंचायत अधिनियम जे आहे उन्नीसशे अठ्ठावन्नचा, त्याच्यामध्ये असा प्रावधान आहे की अनुसूचित क्षेत्र जे आहे त्याच्या जे सरपंच आहे तो अनुसूचित जातीचा माणूस होणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक परिपत्रक आला होता, त्याच्यामध्ये असा मेन्शन आहे की जे टोटल जे ग्रामपंचायती आहे अनुसूचित क्षेत्रामध्ये त्याच्यापैकी पन्नास टक्के जे आपले सरपंच आहे तो महिलांसाठी राखीव ठेवण्याचा प्रावधान आहे. तर जे आपला माग मागच्या जे हे राखीवचा जे प्रावधान झाला होता दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस ह्यावेळी आपले कोणते गाव झाले होते,
नाही.
मालोद आणि गाडऱ्या हे दोन जे आपली ग्रामपंचायत आहे याच्यामध्ये महिलांसाठी सरपंचच्या राखीवचा प्रावधान केला होता. आणि आता दोन हजार चोवीस पासून दोन हजार एकोणतीस हा पिरियडसाठी आपण सरपंचच्या महिलांसाठी रेझर्वेशनचा प्रस्ताव सोडायचा आहे आता. तर जे प्रावधान असं आहे की मागच्या वेळी जे दोन झाले आता त्याच्यापैकी जे दोन शिल्लक राहिले आता त्याच्यावर आपण आरक्षण आता करणार आहे. तर बोरखेडा खुर्द आणि परसाडे बुद्रुक हे जे दोन ग्रामपंचायत आहे हे मी आता महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेला आहे. हं? नंतर अजून काय ॲड करायचं आहे?
मॅडम, एक विचारायचं होतं, जसं आता बोरखेड्याचं तुम्ही सांगितलं, अगर हिंदी में बोला तो चलेगा?
हम्म. चलेगा ना.
नाही.
हाँ, तो आ, क्या कि अभी जो अभी की जो हुई इलेक्शन, यहाँ अभी महिला का ही आरक्षण है, फिर अगली बार भी और आ, महिला का ही आ रहा है ना फिर।
हम्म. हम्म. नहीं नहीं, दो हज़ार अठारह से दो हज़ार तेईस के पीरियड में महिला का आरक्षण नहीं था, इसमें आपका मालोद और गाडरिया में आरक्षण था.
तो अभी का तो है ना, अभी जो चालू है समझ लो, इसमें तो महिला ही है ना?
नहीं, आरक्षित क्षेत्र जो है वो हम सिर्फ सीट रिजर्व करते हैं, उसके सिवा अगर बाकी जगह चुन के महिला आती है उस पर कोई रिजर्वेशन नहीं है ना.
नहीं, तो फिर अभी अभी फिलहाल अ, महिला ही है ना बोरखेड़ा के लिए?
हम्म.
बोरखेडाला महिला आहे.
आ, बोरखेडा खुर्दला मै आता सध्या महिलाच आहे ना समजा.
कुठल्या याच्यात
काय सरपंच म्हणून महिला आहे का?
बोरखेडा खुर्द.
आरक्षण आपलं एस टी अनुसूचित महिला आहे का सरपंचाला?
हां, आरक्षण, हो.
सरपंच महिलेचंच आरक्षण आहे का?
आरक्षण आता सध्या आरक्षण महिलेचंच आहे.
महिलेचं आरक्षण आहे. बरं, बघून घेतो.
हो, आता हे सध्या महिलाच आहे ना.
नाही नाही, पुढच्या म्हणजे मागच्या मालोद आणि गाडऱ्याचे आरक्षण दिलेलं होता ना,
हम्म.
चेक करा एकदा.
हो.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.